नमस्कार, मी ऋतुजा, Aapl Konkanमध्ये आपलं स्वागत करते. बातमी आहे तळा तालुक्यामधल्या पढवण गावातल्या जमिनीसंदर्भातली. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ह्या सरत्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी तळा पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंड विधायक कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर आणि एकशे वीस ब अन्वये गुन्ह्याची नोंद झाली आहे. हा गुन्हा तत्कालीन तहसीलदार यांच्यावरती दाखल झालाय. त्यामुळे संपूर्ण महसूल विभागाच्या भुवया उंचावल्या आहेत. बातमी आहे कुळाला वाढीव क्षेत्र दिल्याची. दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा ह्या दरम्यानच्या कालावधीमध्ये तत्कालीन तहसीलदार, दोन तलाठी आणि इतर सहा जणांवरती अशा एकूण नऊ जणांवरती गुन्हा नोंदवण्यात आलाय. जमिनीमध्ये पात्र असलेले कुळधारक ह्यांच्याऐवजी ज्यांच्या नावे मिळकत नाहीये त्या व्यक्तीची नावं सदर मिळकतीमध्ये लावण्यात आली आहेत. पात्र क्षेत्रापेक्षा वाढीव क्षेत्र ह्यांच्या वाट्याला देण्यात आलं आणि सदरच्या जमिनी विक्री सुद्धा करण्यात आल्या. ह्या कारणामुळे मूळ कुळांना जमिनीमध्ये क्षेत्रच शिल्लक राहिलं नाही. तत्कालीन तहसीलदार, दोन तलाठी आणि इतर ह्यांनी गैरकायदेशीर आदेश आणि अहवालाच्या आधारे अपात्र व्यक्तींना मौजे पढवण, तालुका तळा, जिल्हा रायगडमध्ये जमिनी वाटप केल्यात असं ह्या अहवालामध्ये निष्पन्न झालं. त्या कारणानं मूळ कुळांचं सदुसष्ट लाख अठरा हजार चारशे रुपयांची फसवणूक झाली आहे. सदर गुन्हा तळा पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंडविधायक कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब प्रमाणे दुपारी साडेबाराच्या दरम्यान नोंदवण्यात आला आहे. या गुन्ह्याची फिर्याद अप्पर पोलीस अधीक्षक, राज्य गुन्हा अन्वेषण विभाग, कोकण भवन, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई यांनी दिली आहे. अशा प्रकारचे गैरव्यवहार आणखी तर काही झाले नाहीयेत ना, तर ह्याची कसून तपास करणं सध्या गरजेचं आहे.